मनात कुठे ठेवतोय, सांगतोय धडाधड. एस आय टीला सांगणार, ती माझ्याकडे आली का तिला सांगणार. ते म्हणते ना माया मागं शरद पवार आहे आणि उद्धव ठाकरे आहे म्हणतात ना ते, ते म्हणतात ना ते आहेत मागं माया दोघ जण. तर ते सांगतो मला सगळ्यात जास्त फोन तुमच्याच आमदाराचे आणि मंत्र्याचे आले, तुमचे सार गुतते ना त्याच्यात.
महाराष्ट्रातील काही आमदार मात्र मनोज जरांगे पाटील यांच्याशी संपर्कात असल्याचा दावा मात्र मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. कारण की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या वातावरण जरी पेटलं असलं तरी मनोज जरांगे पाटलांची एस आय टी चौकशी केली जाईल जाणार आहे. दरम्यान याआधी जरांगेंनी मोठा खुलासा केला आहे. आपल्याला फोन करत असलेल्या छत्तीस आमदारांची नावे आपण एस आय टीला देणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे की नेमकी कोणते आमदार मनोज जरांगे पाटील यांच्या संपर्कात आहेत, याबाबत मात्र लवकरच खुलासा होणार आहे.